मित्रो नमस्कार, मी वितेश खांडेकर, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा राज्याध्यक्ष. 5 डिसेंबरला महाराष्ट्रातल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर संघटना TETच्या विरोधात एक मोठं आंदोलन करत आहेत. ज्या TETमुळे शिक्षकांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे त्या TETचा विरोध करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर संच मान्यतेचा विषय असेल, जुन्या पेन्शनचा विषय असेल, शिक्षण सेवक योजना रद्द करण्याचा विषय असेल, असे विविध विषयांना घेऊन 5 डिसेंबरला पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन होत आहे. माझ्या तमाम बंधू भगिनींना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येनं या आंदोलनात सहभागी होऊन आपला तीव्र रोष सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. या आंदोलनामध्ये आपल्याला किरकोळ रजा घेऊन शाळा बंद आंदोलन सुद्धा करायचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींना विनंती करतो की या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर 15 डिसेंबरला जुन्या पेन्शनसाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या माध्यमातून आंदोलन होणार आहे. याही आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं अशी विनंती करतो. Thank you.